सर नमस्कार सर.
बोला.
सर, मी ऐकलंय की तुमच्या पुढच्या मूव्हीसाठी हिरोईनसाठी ऑडिशन होणार आहेत, म्हणून मी इकडे आली आहे सर.
हो, असं आहे तर. अरे बस ना.
हं.
अगं बस.
हं.
जी फिल्म मी बनवतो आहे त्याची ऑडिशन तर संपली, पण तुला पाहून मला असं वाटतंय की तू या कॅरेक्टरसाठी सुटेबल आहेस. मी तुला नक्कीच ही संधी देईन.
Thank you sir. मला जरा पण अपेक्षा नव्हती सर याची. खरं तर मला कळत नाहीये की तुमचे आभार मी कसे व्यक्त करू. Thank you sir.
Okay okay, एक मिनिट, अजून माझं बोलणं पूर्ण व्हायचं आहे, जरा धीर धर.
काय झालंय सर? बोला ना.
तर मी तुला हिरोईन म्हणून संधी देतोय, त्या बदल्यात तू मला काय देशील?
मला काय द्यायचंय? काय द्यावं लागेल सर? मला काही कळत नाहीये. पैसे वगैरे द्यावे लागतील का?
त्याची मला काहीच गरज नाही आहे. प्रेझेंटली माझी बायको माझ्यासोबत नाही आहे, म्हणून मला जे हवं आहे ते तू मला देशील का?
तुमची बायको तुमच्यासोबत नाहीये तर त्यात मी काय करू शकते सर?
एवढं काही नाही, म्हणजे तू माझ्यासोबत एक रात्र घालवशील तर मी तुला हिरोईन म्हणून चान्स देईन.
हां? सर, हे सगळं तुम्हाला शोभतं का? बाहेर तुम्हाला सगळेजण खूप चांगला माणूस समजतात. पण तुम्ही असं सगळं बोलताय?
हो निश्चितच, तुला इच्छा असेल तर बोल, नाहीतर जी माझ्या कंडिशनला हो म्हणेल तिला हिरोईन बनवीन.
ठीक आहे सर, तर मग मी येते.
अरे हे काय, आपला निर्णय बदलू नाही शकत तू?
कठीण आहे सर, मी निघते आता.
तुझी मर्जी. खूप लोक या चान्ससाठी लाईनमध्ये लागले आहेत, तुझं नशीबच खराब आहे.
शिट! मी विचार केला की खूप दिवसांनी एक चांगला चान्स मिळाला होता मला, पण तो माणूस मला ॲडजस्टमेंट करण्यासाठी प्रेशराईज करतोय. जिकडे गेला तिकडे हेच बघावं लागतं. जोपर्यंत माझ्या टॅलेंटच्या हिशोबाने मला काम मिळत नाही, मी माझे प्रयत्न करत राहील.
अरे काय झालं तुला? तू ऑडिशनसाठी गेली होतीस ना? सिलेक्ट झालीस की नाही? उदास काय आहेस?
सिलेक्ट नाही झाली आहे दादा.
काय बोलतेस? खरंच सिलेक्ट नाही झालीस? तू इतकी टॅलेंटेड असून सुद्धा तू सिलेक्ट नाही झालीस का?
जिथे मी ऑडिशनसाठी गेली होती त्या डायरेक्टरचं वय आपल्या बाबांच्या वयाइतकं असेल. ते मला ॲडजस्टमेंट करण्यासाठी म्हणत होते.
ओफो.
मला ते सगळं आवडत नाही म्हणून मी परत आली दादा.
हिम्मत नको हारू, प्रयत्न करत राहा, प्रयत्न सोडू नको. एक दिवस नक्कीच तू खूप मोठी ऍक्टर बनशील.
Thanks दादा.
मालकीण, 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 मालकीण. गाढ झोपेत आहे. याहून चांगली संधी मिळणारच नाही. सगळं इथेच आहे का? आत पैसे वगैरे असतील का? कुठे आहे? इथे तर काही पैसे नाही आहेत. आहा, सोन्याची चेन. आज तर नशीबच उघडलं. ही जागण्यापूर्वी इथून निघून जावा. चेन तर मी तिथून चोरली, पण सगळ्यांच्या नजरेतून लपून याला बाहेर कसं घेऊन जावं? पॅन्टच्या खिशात लपवली तर खाली सिक्युरिटीवाल्यांनी चेक केलं तर पकडलो जाईन. याला अन्नामध्ये टाकून जर लपवून घेऊन गेलो तर कोणाला डाऊटच येणार नाही. कशात टाकून घेऊन जाऊ आता याला? या चेनला ब्रेडच्या मध्ये लपवलं तर कोणीच पकडू शकणार नाही.
हं, हं. अ, हं. अ, हं, हं. हं, हं. हं, हं. अ. ए, तू कधी आला?
मालकीण, <laughs> मला मला इथे येऊन फक्त 5च मिनिटं झाली.
हां? हां, ठीक आहे, आत जाऊन कॉफी बनवून आण.
हो ठीक आहे मालकीण, आत्ताच आणतो.
हं. हं.
मालकीण, ही घ्या कॉफी.
हं. हं.
अ, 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 मालकीण, माझ्या बाबांची तब्येत ठीक नाहीये.
हं?
त्यांना हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल. मी जाऊ शकतो?
हं. ठीक आहे, जा.
मालकीण, वाईट वाटणार नसेल तर माझी मदत करू शकाल का?
हं? हां, कशी मदत बोल.
बाबांना ताप आहे म्हणून सकाळपासून त्यांनी काहीच नाही खाल्लंय. त्यांनी मला म्हटलं की येताना थोडी ब्रेड घेऊन येशील. ते दुसरं काही खाऊ सुद्धा शकत नाही मालकीण.
ठीक आहे, पैसे देते, तू बेकरीमधून काहीतरी घेऊन जा.
अहो मॅडम, पैसे नको आहेत मला. तिथे किचनमध्ये एक पॅकेट ब्रेडचं आहे, ते घेऊन जाऊ शकतो मॅडम?
ते तर जुनं झालं आहे, दुकानातनं नवं ब्रेड घेऊन जा ना. ठीक आहे?
काही हरकत नाही मालकीण, मी किचनवाली ब्रेड त्यांना देऊ शकतो. तुम्ही कशाला त्रास घेताय?
ओफो, हे बघ, तुला काही माहिती नाहीये. तब्येत खराब आहे तर जुनी ब्रेड खायला नकोय. एकदम फ्रेश, ते पण बेकरीची ब्रेड खायला हवी त्यांनी. कळतंय का तुला आता? हं.
हं. अरे यार, आता मी ब्रेड कशी घेऊन जाऊ शकतो? अ, अ,
हे घे, या पैशांनी तू त्यांना ब्रेड घेऊन दे.
अ, अहो, याची काय गरज आहे मालकीण? 2 स्लाइस ब्रेडसाठी इतक्या पैशांची काय गरज आहे मालकीण? किचनमध्ये जे ब्रेड पॅकेट ठेवलं आहे ते वेस्टच आहे ना, ते त्यांच्यासाठी पुरे आहे.
हे काय, नेहमी पैसे देते मी तेव्हा पटकन घेतो हा, पण आज पैसा नको म्हणतोय आणि जुनी ब्रेड हवी आहे म्हणतोय. असं काय आहे त्या ब्रेडमध्ये? ठीक आहे, मी आलीच हं.
हं. अरे यार.
तो या ब्रेडसाठी इतकी जिद्द करतोय, ते नक्कीच काही ना काही असेल यात. काय आहे बघतेच मी आता. हं? हं. ए, इकडे ये.
हां, मालकीण आत्ताच आलो. मालकीण.
हे सगळं काय आहे रे?
मला नाही माहीत मालकीण.
तुला काही माहिती नाहीये आणि याच चेनसाठी तू ब्रेड पॅकेट घेऊन जायचं म्हणत होता ना?
नाही मालकीण.
माझ्याकडे काम करून तू माझ्याचकडल्या गोष्टी चोरतोय का? तुला असं सोडणार नाही मी. आत्ता पोलिसांना बोलवते मी.
मालकीण, दया करा आणि मला माफ करा मालकीण. मी पुन्हा असं पुढे कधीच नाही करणार.
हं?
माझी मती मारल्या गेली म्हणून मी असं केलं. मला माफ करा मालकीण.
हं?
प्लीज मालकीण, यापुढे मी असं कधीच नाही करणार.
हे बघ, यानंतर इकडे अजिबात यायचं नाही. चोरी करणेवाले मला अजिबात आवडत नाही. जा बाहेर, यानंतर तोंड दाखवू नकोस. जा म्हटलं ना.
मॅडम! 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 मॅडम आहात का?
हं?
<laughs>
काय हवंय?
मॅडम, माझं नाव विनोद आहे. मी याच अपार्टमेंटमध्ये टॉप फ्लोअरला भाड्याने राहतो.
हो, हो ना, मला माहिती आहे. काय झालंय बोला?
मॅडम, तुम्हाला वाईट वाटणार नसेल तर मी तुम्हाला 1 लाख रुपये देईन. फक्त एक दिवस माझी बायको असायची ॲक्टिंग कराल ना?
काय म्हटलं? तुझी बायको म्हणून नाटक केलं तर 1 लाख रुपये देशील मला? तोंड पाहिलंय का स्वतःचं? कोणाला कशाबद्दल काय विचारायचं आहे थोडं पण डोकं नाहीये का तुला? तुझी हिंमत कशी झाली हे सगळं विचारण्याची? जर यांना याबद्दल कळलं ना, तुला जिवंतपणे मारून टाकतील. तुझा जीव महत्वाचा असेल तर पळ इथनं.
मॅडम, एक मिनिट थांबा. रागवताय कशाला? माझं पूर्ण म्हणणं तर ऐका. हॅलो.
हॅलो सर, मी SR टेक्सटाईलमधनं बोलतोय आणि तुमच्याशी बोलायचं आहे सर. मी तुमच्याशी 2 मिनिटं बोलू का?
जेव्हा एक माणूस गाढ झोपेत आहे तर कशाला फोन करून तुम्ही डिस्टर्ब करता? आधी तुमचं म्हणणं काय ते सांगा.
सर, एका आठवड्यापूर्वी तुम्ही आमच्या शॉपमध्ये येऊन एक शॉर्ट आणि एक बनियन विकत घेतली होती ना सर? तेव्हा तुम्ही एक कूपन पण भरून दिलं होतं ना सर?
हं.
आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही जिंकलायत सर. आणि फर्स्ट प्राईजमध्ये तुम्हाला 10 लाखाची कार मिळाली आहे सर.
काय सांगताय? 10 लाख किमतीची कार? तीही मला बक्षीस मिळाली आहे?
हो सर.
तुम्ही खरं बोलताय ना?
हो खरंच सर. जर तुम्ही स्वतःच ऑफिसला आला तर तुम्ही कार घेऊन जाऊ शकता सर.
ओके सर, मी लगेच येतो. मी 10 मिनिटाच्या आत तुमच्या दुकानाच्या आत असेन.
सर, सर, अजून एक गोष्ट आहे सर.
हां, बोला ना.
जर तुम्ही कपल असाल तरच तुम्हाला प्राईज मिळेल सर.
अ?
सो येताना तुमच्या वाईफला पण घेऊन या सर, नाहीतर तुम्हाला प्राईज नाही मिळणार सर.
अरे असं आहे का? प्राईज घेण्यासाठी आपल्या बायकोलाही आणावं लागेल.
हो सर, हे प्राईज फक्त कपलसाठीच आहे सर, सिंगल्सना नाही देत सर.
हं. हे खरं आहे ना?
हो नक्कीच सर.
अरे यार, आता मी काय करू? माझं तर लग्नच नाही झालंय. आणि हा म्हणतोय बायकोला घेऊन या तरच गिफ्ट मिळेल. करू तर काय करू?
सर, तुम्हाला ऑफिसचं लोकेशन व्हॉट्सॲप नंबरवर पाठवलं आहे सर. जरा लवकर याल सर.
ठीक आहे. <sighs> ओफो! हातापर्यंत पोचलं पण तोंडी नाही लागलाय. काय करावं? हा! आयडिया! असं केलं तर? हेच मॅटर आहे. मॅडम, विचार काय करताय? तुम्ही हो म्हटलं तर मला 10 लाखाची कार मिळू शकते.
हं?
जास्त विचार करू नका मॅडम. एका दिवसासाठी मी 1 लाख रुपये देतोय. लवकर हो म्हणा ना.
<laughs> बिचारा.
यात हसण्यासारखं काय आहे मॅडम? मी इतका सिरियस आहे आणि तुम्ही हसताय?
जसा तुम्हाला एक कॉल आला तसाच माझ्या नवऱ्याला पण एक कॉल आला होता.
हे काय म्हणताय मॅडम? तर तुम्हाला कार मिळाली असेल.
अहं, हा सगळा मार्केटिंगसाठी त्यांचा प्लॅन असतो.
मला तुमचं म्हणणं कळत नाहीये. जे काही असेल क्लिअरली सांगा ना.
जसा त्यांचा कॉल आला तसं आम्ही दोघं इमिजिएटली त्यांच्या शॉपमध्ये पोहोचलो. एक स्कीम त्यांनी दाखवली आणि त्यात जर आम्ही पैसे भरले तर कार मिळेल असं सांगितलं. अशा लोकांपासून थोडं सावध राहा तुम्ही. नाहीतर तुमच्या अकाउंटमध्ये जितके पैसे असतील सगळे लुटतील ते. एका छोट्याशा गोष्टी विकत घेतल्यानंतर ते आपल्याला कार कसं काय देणार आहे?
तुम्ही खरं बोलताय मॅडम. याबद्दल मी विचारच केला नाही. सगळी माझीच चूक आहे.
हं.
ठीक आहे मॅडम. आता मी येतो.
हं.